HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ठन ठन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन करून तीन तीन वेळा भूमिपूजन करून जर शिवतीर्थाचं सुशोभीकरण होत नसेल तर महापालिका प्रशासनाने सांगावं, आम्ही स्वखर्चाने अतिशय उत्तम दर्जाचं आणि इतिहासाला साजेसं असं शिवतीर्थ सुशोभीकरण्यासाठी सक्षम आहोत. शिवप्रेमी स्वखर्चाने हे शिवतीर्थाचं सुशोभीकरण करतील. जर याला आपण उत्तर देऊ शकत नसाल तर आपले जे बिग बॉस आहेत, ज्यांच्या इशाऱ्यावर तुम्ही काम करता, त्यांना विचारून उत्तर द्या. कारण तीन तीन वेळा भूमिपूजन आणि तीन तीन वेळा लेखी देऊन सुद्धा जर काम होत नसेल तर तुमच्या बिग बॉसला विचारा काम कधी चालू करणार आहे. ठेकेदाराला पाठीशी घालणं हे बंद करा. हा आमचा शेवटचा आणि निर्वाणीचा इशारा आहे. असं
त्या नोटिसीनंतर जर काम झालं नाही तर कंत्राटदार बदलून दुसऱ्या मार्फत काम करून घ्यायचं की काय, याबाबत महापालिका प्रशासन निर्णय घेईल. पण त्या अगोदर जर त्यांनी काम आपल्याला वेळेत करून दिलं तर आपल्याला आनंदच आहे. पण निश्चितच ते कामही त्याला दिलेला जो नेमून कालावधी आहे त्या कालावधीत करण्यासाठी जी काही करणं आवश्यक आहे, मग त्याला जर त्यांनी काम पूर्ण वेळेत केलं नाही, करणार नसेल तर त्या ठेकेदारास काळ्या यादीत टाकणं असेल, त्याला दंड करणं असेल, त्या गोष्टी निश्चितच महापालिकेकडून करण्यात येईल.
इतकं निकृष्ट काम आहे की त्या कामाला एक छोटासा बसचा मागच्या बाजूचा, जी अतिशय धीम्या गतीने जाणारी बस, तिचा मागच्या बाजूचा कोपरा लागतो आणि दहा पंधरा फुटाचा कचरा पडतो. ठेकेदार असा नियुक्त केला की जो फक्त त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी काम करेल आणि त्यातून हे सगळं शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम झालं आणि ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं.
निश्चितच या कामाच्या गुणवत्तेची चौकशी करण्यात येईल. नंतर हे काम वेळेत पूर्ण का झालं नाही किंवा हे काम निकृष्ट झालं आहे का, आणि झालं असेल तर जबाबदार कोण आहे, मग संबंधित अभियंता असेल किंवा कंत्राटदार असेल, त्याची जबाबदारी निश्चित करून जी काही योग्य कारवाई करावयाची असेल ती निश्चितपणे करण्यात येईल.
चौकशी अंती मग ते ठेकेदार असतील, अधिकारी असतील, जे कोण असतील, सहा जूनला जर आयुक्तांनी ही नावं संभाजी ब्रिगेड मालेगावला जाहीर केली नाही, मालेगावकरांना जाहीर केली नाही, तर आम्ही अतिशय सन्मानपूर्वक हा पुरस्कार आयुक्तांच्या दालनात ठेवून जाणार आहोत. मग आयुक्तांनी हे ठरवायचं की हा पुरस्कार त्यांनी कोणाला द्यायचा आहे.
ठेकेदार जरी बदलला तरी कामगार तुम्ही ह्या कामगारांचा विचार करून ह्याच कामगारांना घ्यावे. तरी आम्हाला आश्वासन दिले होते स्वतः रवींद्र जाधव साहेब यांनी. या तीनशे कुटुंबांचा विषय होता, त्याच्यामुळे आम्ही इथं हा डाव यांचा हाणून पाडण्यासाठी इथं आलेलो.
मी कंत्राटदारांना सांगितलं की जोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये सामावून घेतले जात नाही किंवा अनुभवी कर्मचारी घेतले जात नाही तोपर्यंत मी काही तुमच्या कामाची सुरुवात करणार नाही. मिनिमम वेजेस प्रमाणे जर पेमेंट मिळालं तर त्याप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. कंत्राटदाराची पहिली जबाबदारी आणि पहिली अट आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हीच असते की मिनिमम वेजेस प्रमाणे तुम्ही पेमेंट केलं पाहिजे. माझी लेखा विभागाला आणि आरोग्य विभागाला सूचना आहे की जोपर्यंत ईपीएफ भरला जात नाही त्या ऑफिसला, त्याची पावती आपल्याकडे मिळत नाही, तोपर्यंत दुसऱ्या महिन्याचा पगार काढायचा नाही. नवीन कंत्राटदारामार्फत चांगल्या सुविधा आता म्हणजे ड्रेस कोड असेल, गाड्यांना जीपीएस असेल, कर्मचाऱ्यांना मास्क असतील, नंतर त्यांना गमबूट असतील, ज्या ज्या काही सुविधा कर्मचाऱ्यांना आवश्यक आहे आरोग्याच्या दृष्टीनं माझ्या माहितीप्रमाणे किंवा जर नसेल तर नसेल त्यांचा विमा पण आपण आरोग्याचा विमा काढून घेतला पाहिजे. शून्य कचरा शहर आपल्याला साधारणतः पुढच्या लवकरच एका महिन्याच्या आत असं करायचंय.
कुल्फी खिला मैं खाऊं तू खिला.
दोन हजार बावीस पासून ते आठवडे बाजाराला जागा मिळण्यासाठी मी प्रयत्न करीत आहे. सोयगाव आयुक्त साहेब यांची दखल घेतली. महिलांना न्याय देण्यासाठी व सोयगाव परिसरातील शेतकरी आणि कटलरी व्यापारी यांना यांचा रोजगारावर पोटावर पाय देऊ नये, ताबडतोब कॉर्पोरेशन याची दखल घेण्यात यावी, अन्यथा मी उपोषण करेल, नाही तर आत्मदहन करेल असा इशारा मी साहेबांना दिला होता. येताना मी स्वतः भाजीपाल्याच्या माळ्या घेऊन आलो होतो, परंतु साहेबांनी ते स्वीकारलं नाही, याचा मी निषेध व्यक्त करतो.
नाही, या भेटणार नाही.
नाही भेटायचं, काय करते आम्हाला? एक महिन्यापासून चालूच नाही तुमचं. एक जागेवर ठिकाण आठवडे बाजार सुरू करण्याची कारवाई करण्यात येईल असे लेखी पत्र आज त्यांनी स्वतः मला लेखी देण्यात आले.
मी अनधिकृत बांधकाम केलेलं होतं, त्या अनुषंगाने मी मागे एकशे एकाहत्तर दिवस महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ उपोषण केलं होतं. त्याची दखल न घेता आज मी परत एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आज परत आयुक्तांना भेटण्यासाठी आलोय. अहो, खूप चर्चा मी काय म्हणतो, त्यांच्याकडे किती चक्रा मारल्या त्यांना नाही नाही, अहो पाच वर्षापासून लढी राहिलो, काही काम नाही.
बरं, एवढा चक्कर मारी घ्या, एवढा चक्कर, हा एवढा चक्कर मारी घ्या. चला.
मला असं करणार नाही, नाही करू शकत तुम्ही, नाही तू करू शकणार नाही माझ्यासमोर.
तसं मी करू शकतो मी, पण ते मला बेकायदेशीर काम चालत नाही. हा ना, मी तेच म्हणतोय ना.
आपण की सव्वीस जानेवारी पर्यंत हे करू.
सव्वीस जानेवारीला परत उपोषणाला बसायचं का?
नाही नाही, म्हणजे म्हणजे पण किती दिवस आहे?
तोपर्यंत बसतो ना मग मी.
पंचवीस दिवस, फक्त पंचवीस दिवस म्हणजे वीस दिवस समजा.
आपण पंचवीस दिवस ते साठी बुवा, असं मला ते म्हणायचं.
आता पुरुष लागत ना, आता फिक्स रेट पैसे पैसे भरले का?
आप सगळी प्रोसिजर केली. आता तुम्ही पोलीस पोलीस विभागाचे नाव पुढे करून एवढ्या दिवस तुम्ही चालवलं.
काल दिलं पत्र,
नाही, पैसे भरले का
काल पत्र दिलं पोलीस प्रशासनाने सत्तावीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
आपलं? आता ते पैसे भरावे लागतील
तुमचा विभाग पाठपुरावाच करत नाही, मला तिथे चकरा मारावं लागतात.
करू ना. त्याच्यामुळं म्हटलं तेवढे पंधरा एक दिवस केले की आपण तेवढ्या कारवाई करू.
तसं नाही, मग कारवाई का बरं करत नाही? कुणाचा दबाव आहे का तुमच्यावर?
सगळ्या सगळ्या शक्यता गृहीत धरून मॅक्झिमम वीस म्हणलो मी.
वीस तारखेला यांनी शब्द दिलाय वीस जानेवारी पर्यंत, एकवीस तारखेला मी तर आत्मदहन करेल, याला सर्वस्वी जबाबदार आयुक्त.
तू बाहेर बाहेर बाहेर
कुल्फी ले लो कुल्फी, हाँ ठंडा ठंडा.
आयुक्त साहेब,
मालेगावची वाट लावणारे आपलेच महापालिकेचे अधिकारी आहेत.
पाचशे कोटीची योजना ज्या ज्या वेळेस ते काम चालू होतं त्या त्या वेळेमध्ये क्वालिटी वेगळी दाखवली जाते. ती जर निकृष्ट दर्जाची आणि व्यवस्थित होत नसेल तर त्याला विरोध करणंही गरजेचं आहे.
के अंदर से जो बाथरूम का पाइप आने वाला है, बाथरूम का पाइप आने वाले वो सिर्फ उसके अंदर जोड़ने बोल रहे हैं.
बरोबर नक्की बरोबर.
बाकी घान कहाँ जाएगी, बाकी कचरे कहाँ जाएंगे, बारिश का पानी कहाँ जाएगा?
संपूर्ण शहर आपण खोदायला सुरुवात केलेली आहे. हे खोदत असताना पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जून महिन्यानंतर आपण ऑक्टोबर महिन्यापर्यंत सर्व कामं खोदायचे असतील, रस्त्यांचे असतील, हे कामं आपण थांबवत असतो. हे सगळं जर बघितलं तर या शहराची वाट लावण्याचं काम मनपा प्रशासन करत आहे. ही वाट लावण्याचा धंदा मनपा प्रशासनाने राजकीय दबावातून घेतलेली सुपारी थांबवावी अशी आमची आपल्याला विनंती आहे.
मालेगांव के तो अच्छा, अच्छा यानी एक अजनबी शहर हो गया, ऐसा लग रहा कि वो पानी सिर्फ गटर का जाएगा, बारिश का पानी जाएगा, यानी वो कितने इंच के अंदर, ये समझ के बाहर की बात है. पूरे हिंदुस्तान के अंदर ऐसे अंडर ब्रिज के अंदर पानी जाता, सिर्फ बाथरूम का ही पानी तुम्हारा जाएगा. ये कोई स्पेशल कुछ आएगा सर मालेगांव के लिए?
तुम्ही माझ्या कॉलनीतल्या, माझ्या परिसरातल्या लोकांना बोलवलं का, त्यांना विचारलं का, किंवा स्थानिक तिथे वार्डाचा कोणी नगरसेवक असेल, लोकप्रतिनिधी असेल, तुम्ही त्यांना विचारलं का? म्हणजे ही तुमची मनमानी, ही दादागिरी. ज्या मालेगावच्या जनतेने तुम्हाला सगळं भरभरून दिलं त्या जनतेची तुम्ही फसवणूक करायची. सहा इंची आणि आठ इंची ही लाईन चालणारच नाही साहेब.
हजार ते बाराशे कोटी रुपयाचा प्लांट आपला म्हाडाचा घरकुल योजना या आमच्या बाजूला बसलेले आमच्या शहर अभियंत्याच्यामुळे बट्ट्याबोळ झालेला आहे. तर मोसम नदी सुधार योजनाचं बघा, आमचे रामदास बोरसे कायम रक्तमिश्रित पाणी, कायम रक्तमिश्रित लढू राहिले दहा वर्षापासून.
गेल्या दहा वर्षापासून लढाई चालू आहे.
का लढू राहिले?
अजून न्याय नाही मिळत.
हा पाचशे वीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. ह्या विकास आराखड्यात जर कारवाई नाही झाली, हे सगळी चूक शहर अभियंताची, तर शहर अभियंता सर आम्ही तुमच्या रिटायरमेंटचा टाइम तुम्हाला दोघांवर मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करू आणि त्यांचे तर सस्पेन्शन तर आम्ही आजच सगळ्यांच्या वतीने मागतोय.
बारिश के पानी का और इसका कोई भी संबंध नहीं.
नाही पाहिजे साहेब आम्हाला ती योजना. तुम्ही याचा अर्थ का तुम्ही जे बोलतायत ना, तुम्ही ठेकेदारची बाजू घेऊन बोलताय.
त्यांच्या तुम्ही वळा फुदूक फुदूक करताय ना, तर तो आम्ही त्यांना काय करणार नाही, पण तुम्हाला काय करू त्याचा आता आम्ही सांगत नाही की पाचशे वीस कोटीची विषय आम्ही तुमच्या गाड्या अडवू आणि तुमच्यावर अटॅक करू, तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आम्ही. आता आता बस झाले.
भुयारी गटर बंद.
कुल्फी ले लो कुल्फी, हाँ।
आताचा प्रभाग अधिकारी आहे, त्यांनी मला तीन दिवसापूर्वी सांगितलं तुझ्याकडनं काय होईल ते कर, मी काही कोणाला मोजत नाही, बावीसकर मला तीन दिवसापूर्वी बोलला.
भविष्य
त्याच्यानंतर प्रभाग अधिकारी मला पहिले प्रभाग अधिकारी बडगुजर ते पण बोलले माझी तीन दिवसात बदल बदली होणार आहे, तू माझं काही करू शकत नाही. आम्हाला आम्हाला तुमच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे, तुम्ही सगळे कागदपत्र अर्जंट मध्ये दोन दिवसात बघा, त्याच्यावर अर्जंट कारवाई करा, नाही तुम्ही मंगळवारी इथे येऊन उपोषणाला बसेल. तर हे दोघं प्रभाग आहेत. तर महापालिका प्रशासन माझ्यासारख्या एक माजी लोकप्रतिनिधीला जर कधी महापालिकेचा असा अनुभव होत असेल तर जनतेने महापालिकेमार्फत काय, महापालिका काय करते?
पाहू आजच आजच्या आजच पोलिसांना पत्र देऊन काय त्यांची वेळ असेल त्याप्रमाणे आपण हे मागून घेऊ.
हो.
इस जग कुल्फी ले लो कुल्फी, हाँ।
माझी तीस वर्षांची सेवा झालेली आहे, परंतु चार आणि पाच कामांच्या पुढे कधी उद्घाटन माझ्या आयुष्यात झाली नाहीत. जवळपास तीनशे कामाची भूमिपूजन आज झालेली आहेत. एक हजार कोटी या चार अंकी आकड्याला एक हजार कोटी कामाचे उद्घाटन फक्त मेट्रो सिटीमध्ये होऊ शकतात. म्हणजे साहेब निधी आणून थकले नाहीत, पण मी मात्र वर्क ऑर्डर देता देता निविदा प्रक्रिया करता करता अगदी थकून गेलो. एक पेन संपला, आता मी दोन पेन माझ्या खिशात ठेवले. एक तर जी कामं आता सुरू होतील त्या कामाचा दर्जा चांगला ठेवणं, दुसरी बाब राहील ही कामं वेळेत पूर्ण करणं. या कामाचा दर्जा राखला गेला पाहिजे. नागरिकांनी सुद्धा असं काही जर चुकीचं घडून आलं तर आमच्या निदर्शनास आणलं पाहिजे. जर यामध्ये कुचराई झाली तर निश्चितच अशा कंत्राटदारांची गय केल्या जाणार नाही.
तू नहीं तो ये रुत ये हवा क्या करूं, दूर तुझसे मैं रह के बता क्या करूं क्या करूं।
अशा लोकांचं जन्म नोंद आणि जन्म प्रमाणपत्र बेकायदेशीररित्या मालेगाव महापालिकेने परस्पर दिले. या संदर्भात आज आम्ही मालेगाव महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांनी मान्य केलं की त्यांच्याकडून हा महाघोटाळा झालेला आहे. मालेगाव महापालिकेच्या आयुक्तांना मी ज्यावेळी जानेवारी महिन्यात भेटलो होतो त्यावेळी सूचित केलं होतं की तुमचा इथे असा घोटाळा झाला आहे आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यात बोलणार आहेत. महापालिका आयुक्तांना ताबडतोब सक्तीच्या सुट्टीवर पाठवलं पाहिजे. त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या निगराणीमध्ये हा घोटाळा झालाय आणि पहलगाम पार्श्वभूमीवर अशा प्रकाराने एक हजार चव्वेचाळीस बेनामी लोकांना जर कोणी जन्म प्रमाणपत्र, नागरिकत्व दिलं असेल तर तो किती मोठा अधिकारी असो, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सुना है जहां अब जाऊं मैं कहाँ, बस इतना मुझे समझा जा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.